हे बघा, इथे तुम्ही बघू शकता मस्त असा टेस्टी इथे आपले बटाट्याचे उपवासाचे काप झालेले. आज आपण इथे साजूक तुपातला उपवासाचा बटाटा बनवणार आहोत. असा हा चटपटीत टेस्टी बटाटा कसा बनवायचा आणि चला मी तुम्हाला इथे लगेच दाखवते. आणि तुम्ही या उपवासाला असे बटाट्याचे साजूक तुपातले काप नक्की ट्राय करून बघा. आज आपण इथे उपवासाचा बटाटा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी असा बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याचे असे उभे काप केलेले. इथे मी 2 बटाटे असे उकडून घेतलेले, त्यानंतर ते असे उभे काप करून घेतलेले. त्याचप्रमाणे तुम्ही करून घ्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लहान लहान कट केले तरी चालेल. चला आता आपण इथे मस्त असा चटपटीत आणि टेस्टी उपवासाचा बटाटा बनवायला घेऊया. इथे आपण पॅन ठेवलेला आहे. 1 चमचा भरून इथे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी 1च चमचा साजूक तूप टाकून घेतलेले आहे. इथे आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आणि त्यानंतर इथे एक हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतली, ती पण इथे ॲड केलेली आहे. आता आपण हे याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. एकच मिनटं इथे मस्त फ्राय करून घेणार आहोत आपण. आता हे छान फ्राय झाल्यानंतर इथे मी थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. जास्त टाकायचं नाही, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसारच इथे टाकू शकता. थोडीशी इथे हळद टाकून घेतलेली आहे, ते पण आता आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता आपण जे बटाट्याचे काप करून घेतले होते ते ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. ते आता आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही असे उपवासाचे काप करून बघा बटाट्याचे, खूप छान लागतात आणि पटकन होतात. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेणार आहोत आपण. इथे मी थोडंसं तिखट टाकून घेते, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. हे जे मी तिखट टाकून घेतलेले हे तिखट उपवासाला चालणार आहे. ह्याच्यामध्ये ही जेव्हा मी मिरची दळून आणली त्याच्यामध्ये दुसरं काहीही नाही टाकलेलं, त्यामुळे मी इथे ती मिरची थोडीशी टाकून घेतलेली आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, मिरचीमध्ये धने किंवा काही मसाले पण बरेच जण ॲड करतात त्या मिरची दळून आणताना. तसं मी काही केलेले नाही, माझी प्रॉपर इथे मिरचीच मी दळून आणलेली आहे आणि उपवासासाठीच खास ती मिरची मी दळून आणलेली, म्हणून मी ती ह्याच्यामध्ये थोडीशी ॲड केलेली आहे. एकच मिनटं आपण आता हे छान होऊन देणार आहोत. आणि तुम्ही अशा साजूक तुपातले उपवासाचे काप बनवून बघा, खूप टेस्टी लागतात.
आणि आपण नेहमीच चिचडी किंवा वरई, थालीपीठ बरेच हेच खातो आपण. यावेळेला तुम्ही असे बटाट्याचे काप करून बघा, खूप छान लागतात. आता आपले हे झाले, आपण काढून घेऊया. तुम्हाला जर माझी ही बटाट्याच्या कापाची रेसिपी आवडली असेल उपवासाची तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि तुम्ही या उपवासाला असे बटाट्याचे साजूक तुपातले काप नक्की ट्राय करून बघा. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.